मला असं वाटतं जे मुख्यमंत्री खोटं बोलण्यात फार पटाईत आहेत वेगवेगळ्या विषयात. एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र, तर तुम्ही एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र बॅलेटवर घ्या ना, आणखी वाढवा, काय प्रॉब्लेम नाही आमचा. आम्ही नाही म्हटलं, आम्ही म्हटलं नाही, तुमचेच मंत्री म्हटले, आम्ही नाही म्हटलं. तुमचे जे माजी मंत्री होते तेच म्हटले. आम्ही उलट सरसगट सगळ्यांना द्या असं आमचं म्हणणं आहे. आणि जे तुम्ही आश्वासन दिले ना 2100चं, ते ताबडतोब द्या असं आमचं म्हणणं आहे. हा सहावा हप्ता आलेला नाही.
Every vote for Mahayuti, every vote for Mahayuti. ते खोटं बोलण्यात फार पटाईत आहे, म्हणून मी त्यांना नाव ठेवलं Devendra Fadnavis. आणि ते कायम आहे, ते कायम आहे. त्यांनी माझ्यावर दाखल करावा, काय काय करायचं ते करावं. त्यांनी महाराष्ट्राला फसवलंय, या महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेला फसवलंय, महाराष्ट्राच्या मतदारांना फसवलंय. आणि म्हणून तुम्हाला इतका जेव्हा कॉन्फिडन्स आहे, हिंमत करा ना, चला ग्रामपंचायतीपासून स्थानिक स्वराज्य संस्थापासून सुरुवात करा, तुम्हाला कळेल तुमची काय अवकात आहे किंवा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात, मतदाराच्या मनामध्ये काय आहे दिसेल ना.